निवडणूक प्रक्रियेवर प्रभाव आणि टाकण्याचा होत असलेला प्रयत्न किंवा छेडछाड ही अत्यंत चिंताजनक बाब असून न्यायपालिकेचा वापर एखाद्या शस्त्रासारखा होत आहे. हे जगात कुठल्याही देशात घडत नाही, असं परखड मत उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांनी मांडलंय. महाराष्ट्रातील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये अचानक वाढलेल्या मतदानावरून सुरू असलेला गदारोळ आणि उघड झालेल्या ई व्ही एम घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर धनखड यांचं मत अत्यंत महत्त्वाचं मानलं जात आहे. हावेरी जिल्ह्यातील राणेबेन्नूर येथे कर्नाटक विभव लेक्चर अँड कल्चरल फेस्टिवलच्या उद्घाटनानंतर ते बोलत होते. देशभरात निवडणूक प्रक्रियेवर प्रभाव टाकून संपूर्ण प्रक्रियेशी छेडछाड केली जाते, हे अत्यंत चिंताजनक आहे. देशात पूर्वीचीच म्हणजे जुनी लोकशाही अधिक मजबूत, पुरोगामी आणि जिवंत लोकशाही होती. गाव, शहर, राज्य किंवा राष्ट्रीय स्तरावर घटनात्मकदृष्ट्या अत्यंत मजबूत लोकशाही जगात केवळ आपल्याच देशात होती, कारण त्यावेळी निवडणूक प्रक्रियेवर कुठल्याही प्रकारचा प्रभाव हा टाकला जात नव्हता. मात्र आता निवडणूक प्रक्रियेशी छेडछाड असा आरोप जगदीप धनखड यांनी केला आहे. राष्ट्राविरोधी कारवायांसाठी पैशाचा वापर विविध प्रकारे विविध संस्थांवर फूट पाडली जात आहे. त्यामुळे अनेक मुद्द्यांवर नवनव्या मार्गांचा वापर केला जात असून न्यायपालिकेचा वापर केला जात आहे, असा आरोप धनखड यांनी केला आहे. घटनेनं प्रत्येकाला न्याय मागण्याचा हक्क दिला आहे, परंतु गेल्या काही वर्षात राष्ट्रविरोधी कारवायांसाठी किंवा भावना व्यक्त करण्यासाठी पैशांचा वापर केला जात आहे. तसेच न्यायपालिकेचा शस्त्रासारखाही वापर केला जात आहे, असे इतर कुठल्याही देशात घडत नाही, असा दावाही धनखड यांनी केला आहे.